6 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त ठाणे येथे आयोजित एका कार्यक्रमात महिलांवरील अत्याचाराच्या मुद्द्यावर तसेच पुण्यातील नुकत्याच घडलेल्या त्रासदायक घटनेवर सविस्तर चर्चा करण्यात आली. अखिल भारतीय सक्षम टाइम्स मीडिया फाउंडेशनने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या 51 महिलांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कौतुक म्हणून पुरस्कार विजेत्यांना शाल, प्रशस्तीपत्रक आणि माहेरची साडी, कापसे पैठणी देऊन सन्मानित करण्यात आलंय, जे समाजासाठी त्यांनी दिलेल्या योगदानाचं प्रतीक आहे. त्यांना प्रतिष्ठित राज्यस्तरीय सक्षम महिला रत्न पुरस्कारांनाही सन्मानित करण्यात आलं. उल्लेखनीय पुरस्कार विजेते यावेळी ठाण्याच्या माजी महापौर आणि शिवसेना ज्येष्ठ नेत्या मीनाक्षी शिंदे, IPS अधिकारी रवींद्र शिसवे यांच्या आई शुभांगी शिसवे, बालरोगतज्ञ डॉक्टर तृप्ती दीपक डोंगरे चांगलानी, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे, नंदुरबार सौजन्या पाटील, उपप्रादेशिक अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, शिक्षण, सामाजिक कार्य आणि राजकारणातील इतर अनेक महिलांना देखील सन्मानित करण्यात आले. सक्षम टाइम्स इंडिया फाउंडेशनचे अध्यक्ष विलास पाटील यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं आणि पुढील वर्षीचा कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर येथे होणार असल्याची घोषणा केली आहे. महाराष्ट्र विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुण गुजराती हे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभले. आपल्या भाषणात त्यांनी समाजातील महिलांच्या योगदानाचं कौतुक केलंय. पुनरुच्चार ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी केलाय. माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी आपल्या भाषणात महिलांचा आदर आणि मान्यता केवळ एका दिवसापुरता मर्यादित नसावी, तर ती वर्षभर कायम ठेवली पाहिजे यावर भर दिला. केवळ महिला दिनासारख्या प्रसंगीच नव्हे, तर दररोज महिलांचा सन्मान आणि सक्षमीकरण करण्याचं आवाहन त्यांनी समाजाला केलं. लैंगिक समानतेचे आणि जीवनाच्या सर्व क्षेत्रात महिलांच्या उन्नतीसाठी काम करत राहण्याची प्रतिज्ञा घेऊन या कार्यक्रमाची सांगता झाली आहे.